नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज किल्लारी सास्तूर या परिसरात झालेल्या महाभयंकर अशा भूकंपाला 32 वर्ष होऊन गेली आहे. हा भूकंप एवढा तीव्र होता की यात हजारो धाराशिव जिल्ह्यातील उमरगा लोहारा आणि लातूर जिल्ह्यातील औसा निलंगा या तालुक्यातील लोक मृत्युमुखी पडले होते. या सर्व मृत्युमुखी पडलेल्या भूकंपग्रस्तांना आपल्या अण्णा चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
दिवाळी ऑफर, 3 वर्षासाठी फिक्स डिपॉझिटसाठी 10% व्याजदर. ही संधी केवळ दिवाळी पाडव्यापर्यंत मर्यादित. जनहित पतसंस्थेत ठेव म्हणजे सुरक्षित ठेव. 21 वर्षापासून विश्वासपात्र असणारी एकमेव पतसंस्था. आपला पैसा आपल्याच गावात, इतरत्र कुठेही गुंतवणूक नाही. गावातला पैसा गावातच ठेवा आणि गावातल्या उद्योगधंद्याला वाढवा. ठेवीला विमा संरक्षण असणारी एकमेव पतसंस्था.
धरणाच्या दारातून पडणारं पाणी पण आपण पाहत असाल. हे सध्या पाणी कमी झालं असल्यामुळं नदीपात्रातून कमी पाणी वाहत आहे आणि त्यामुळं साहजिकच तेर या गावाचा पुराचा विळखा पण कमी झालेला असणार आहे. आज कळंब शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात शेतकरी शेतमजूर समितीच्या वतीनं सरसकट सर्वांना पूरग्रस्त आणि अतिवृष्टीची नुकसान भरपाई द्या, हेक्टरी 1 लाखपर्यंतची नुकसान भरपाई द्या आणि कर्ज वसुली बँकांची थांबवा या मागण्यांसाठी हा रस्ता रोको करण्यात आला होता. या रास्ता रोकोत हातात वाया गेलेले सोयाबीन, त्याचबरोबर असूर आदी घेऊन शेतकरी रास्ता रोकोत सहभागी झाले होते.
जवळपास एक तासभर हा रस्ता रोको सुरू होता. या रस्ता रोकोत अतुल गायकवाड, प्राध्यापक बाळकृष्ण भवर, सचिन काळे, रुखसाना बागवान यांच्याबरोबरच ज्योती सपाटे, सुंदर लोमटे आदी मंडळी उपस्थित होती. म्हणून या रास्ता रोको करणाऱ्या आंदोलकांनी मग तहसीलदारांना या मागण्यांचं निवेदन पण दिलं. कालपासून धाराशिव जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांना तात्काळ मदत निधी द्या, पीक विम्याचे पण ही करा, यासाठी विविध प्रकारचे आंदोलन सुरू आहेत. कळंबला ज्याप्रमाणे रास्ता रोको झालं त्याचप्रमाणे धाराशिवमध्ये पण शेतकरी शेतमजूर समितीचे नेते धनंजय नाना शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली पण एक शिष्टमंडळ जिल्हाधिकारी कार्यालयात गेलं आणि त्या जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी यांच्याकडे त्यांनी निवेदन सुपूर्द केलं. एकंदरीत ही स्थिती असताना दुसऱ्या बाजूला आता आपत्तीग्रस्तांना मदतीचा ओघ पण सुरू झाला आहे. पिंपरी चिंचवड येथील मराठवाड्यातून तिथं स्थायिक झालेल्या मंडळींनी परवा मदत गोळा करण्याचा निर्णय घेतला आणि काल आणि परवा मदत त्यांनी गोळा केली आणि जवळपास 1000 कुटुंबियांना, त्यातही धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील 2 गावात आणि बीड जिल्ह्यातील 2 गावात त्यांनी ह्या सर्व उपयोगी वस्तूचे किट्स 1000 कुटुंबियांना दिल्या. इकडं <clears throat> बार्शीतून, पुणे शहरातून पण मदत येऊ लागली आहे. तर काही मदत इथं आल्यानंतर त्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे समन्वय पॅकिंग करून ही मदत बाधित कुटुंबियांपर्यंत पोचवण्याचं काम करत आहे. काल शिर्डी येथील साईबाबा मंदिर संस्थाननं 1 कोटी 11 लाखाची मदत जाहीर केली होती. आज त्यांनी त्या मदतीत बदल केला असून आता शिर्डी येथील हे श्री साईबाबा मंदिर संस्थान पूरग्रस्तांसाठी 5 कोटी रुपयाची मदत त्यांनी जाहीर केली आहे. उमरग्यातही आज एक जी रॅली निघणार होती ती रॅली थोडक्यातच थांबवण्यात आली आणि ती त्या रॅलीच्या साठी जमलेल्या लोकांकडून जमलेली 1,11,000 रुपयाची मदत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. उमरगा तालुक्यातीलच दिवंगत शामराव चव्हाण ट्रस्टतर्फे जो दसऱ्याच्या निमित्त सोहळा होत असतो, त्याला त्यांनी छोटं स्वरूप देण्याचा निर्णय घेतला असून त्या ह्याच्यातून होणाऱ्या खर्च जो वाचेल तो आपण जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करणार असल्याची माहिती ॲडव्होकेट चव्हाण यांनी दिली आहे. एकंदरीत हे असं मदतीचा ओघ पण सुरू आहे. त्यातल्या त्यात धाराशिव जिल्ह्याशी संबंध असणारी मंडळी सध्या तरी मोठ्या प्रमाणावर आपदग्रस्तांना मदत करत आहे असं चित्र दिसून येत आहे. या 24 सप्टेंबरपासून पडलेल्या मुसळधार पावसामुळं जो ओढ्यांना, नद्या, नाल्यांना पूर आला होता, त्यात जवळपास 3 व्यक्ती वाहून गेल्या होत्या. त्यातील लोहारा तालुक्यातील नागूर येथील शेतमजूर बालाजी मोरे याच्या कुटुंबियाला आज लोहाऱ्याचे तहसीलदार यांनी 4 लाख रुपयाचा चेक त्यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी बालाजी मोरे यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं आणि त्यांना पुढेही अशीच मदत आपण करूत असं सर्वांनी आश्वासित पण केलं आहे. येत्या दसऱ्याच्या दिवशी महाराष्ट्रात जे 4 दसरा मेळावे होणार आहेत त्याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. मुंबई शहरात दोन्ही शिवसेने म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना एकनाथ शिंदे दोन्ही पक्षांचे दसरा मेळावे होणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दसरा मेळावा हा 1962च्या नंतरपासून तो जो नियम दरवर्षी शिवाजी पार्कवर होतो त्याप्रमाणेच यावर्षीही तो शिवाजी पार्कवरच सायंकाळी 6च्या दरम्यान होणार आहे. या दसरा मेळाव्याला शिवसेनेचे आमदार आदित्य ठाकरे, शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मार्गदर्शन करणार आहेत आणि मग ते या मेळाव्यातून काय दिशा देतात, कोणत्या घोषणा करतात याकडं संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक आणि जनतेचं पण लक्ष लागून राहणार आहे. तिकडं पावसामुळे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचा गोरेगाव येथील नेस्को सेंटरमध्ये दसरा मेळावा होणार आहे. हा मेळावाही सायंकाळी 6च्या दरम्यान होणार आहे. या मेळाव्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महाराष्ट्रात उद्भवलेली अशी नैसर्गिक आपत्तीमुळं उद्भवलेली परिस्थिती यावर ते काय भाष्य करतात याकडं सर्वांचं लक्ष राहतं. तिसरा महत्त्वाचा मेळावा असणार आहे तो बीड जिल्ह्यातील नारायणगड येथे. तेथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे दसरा मेळाव्याला आपल्या समर्थकांना मार्गदर्शन करणार आहेत. गेल्या वर्षीपासून त्यांनी ते हे दसरा मेळावा आयोजित करत असून गेल्या वर्षी त्या नारायणगडावरच्या डोंगरमाथ्यावर सर्वत्र जणू काही मनुष्यरूपी वृक्षाची गर्दी आहे असं वातावरण होतं. जवळपास 5 लाखापेक्षा जास्त मराठा बांधव मनोज जरांगे पाटील काय मार्गदर्शन करतात हे ऐकण्यासाठी तिथे उपस्थित होते. यावर्षी ही नारायणगडावर मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा होत असून या मेळाव्यासाठी जवळपास 3.5 एकरची जागेचं साफसफाई करण्यात आल्याची माहिती त्यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी दिली आहे. चौथा असं मेळावा ज्या पूर्वी गोपीनाथ मुंडे असताना भगवानगडावर हा मेळावा होत होता. गोपीनाथ मुंडे यांचं निधन झाल्यानंतर भगवानगडावर हा मेळावा होत नाही. तो बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात असणाऱ्या सावरगाव घाट येथे होतो की जे भगवान बाबांचं जन्मगाव आहे. त्या गावात दसरा मेळावा होतो आणि हा मेळाव्याचं आयोजन पंकजा मुंडे आणि स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे यांचे समर्थक आयोजित करीत असतात. या मेळाव्याला मंत्री पंकजा मुंडे यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून त्या आपल्या समाजबांधवांना आणि बीड जिल्ह्यात असणाऱ्या मोठ्या संख्येनं असणाऱ्या ऊसतोड मजुरांना, कामगारांना काय मार्गदर्शन करतात याकडं ऊसतोड कामगार मजूर वंजारा समाज बांधव आणि बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांचं, त्याचबरोबर महाराष्ट्राचं पण लक्ष लागून राहणार आहे. हे चारही मेळावे शांततेत पार पडावे अशीच सर्वसामान्य महाराष्ट्रीयन लोकांची भावना असणार आहे. आणि या मेळाव्यामधून कोण एकदम खालच्या भाषेतलं कुणीच बोलू नये अशीही अपेक्षा सर्वजण ठेवून असणार आहेत. आता आपण इथंच थांबूया. आपण सर्व जण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मनात असतील त्या भावना कमेंट्सद्वारे व्यक्त करा. धन्यवाद.